नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी आशिष बाबर. आपण सध्या बस स्टँडच्या समोरील भागात आहोत. या ठिकाणी पाहतोय की मुक्ताबाई यांच्या पालखीचं आगमन हे भूम शहरात झालेलं आहे. वारकरी आपण पाहतोय टाळ मृदुंगाच्या गजरात या ठिकाणी भूम शहरात दाखल झालेले आहेत. या ठिकाणी त्यांच्यामार्फत अभंग गायले जात आहेत. हा वैष्णवांचा मेळा अगदी काही दिवसातच आपण पाहतोय की पांडुरंगाच्या दर्शनासाठी आषाढीच्या निमित्तानं पंढरपूर इथं पोहोचेल. आजचा हा संत मुक्ताबाईंच्या पालखी सोहळ्याचा विसावा जो आहे तो भूम शहरात असणार आहे. आपण पाहतोय भूम शहरातील नागोबा गल्ली असेल व चौंडेश्वरी तरुण गणेश मंडळ असेल यांच्या वतीनं या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या विसाव्याचं नियोजन असतं. जेवण असेल व इतर सर्व तयारी असेल, ती शहरातील सर्व तयारी ही या दोन मंडळाच्या वतीनं वर्षानुवर्षे केली जाते. हे अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आपण पाहतोय की वारकरी, हजारो वारकरी या ठिकाणी या पालखीत सहभागी झालेले आहेत. तुमची दूरपर्यंत नजर जात असेल तर आपण पाहतोय अजूनही काही महिला वारकरी त्या ठिकाणी मागे आहेत. हे पालखीचं दर्शन आपण जवळून घ्यावं. तुळशी वृंदावन माथी घेऊन या महिला वारकरी या ठिकाणी आलेल्या आहेत. ताईंच्या पालखीचं दर्शन मी आपणास घडवतोय. या रथातून ही पालखी आता नागोबा चौक या ठिकाणी विसावेल व यांच्या मुक्कामाची सोय ही चौंडेश्वरी तरुण गणेश मंडळाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी उपस्थित जरी राहू शकला नाही तरी आमच्या माध्यमातून आपण दर्शन घेऊ शकताय. अतिशय सुंदर आ-, आ-, आखीव रेखीव हा रथ आपण पाहतोय. ही सुंदर अशी बैलजोडी या रथाला आपण सारथ्य करताना पाहतोय.
अधिक बातम्या माहितीसाठी Times of two forty follow करा. धन्यवाद.